नमस्कार, DIG news मध्ये आपला स्वागत आहे. रक्षाबंधनाचा सर्व बहिणीला रक्षाबंधनाचा हार्दिक शुभेच्छा. सर्व धर्म समभावचा संदेश देत सामाजिक कार्यकर्ता भूषण फुसे यांनी रक्षाबंधन साजरा केला. आता समाचार विस्तारपूर्वक. रक्षाबंधनाच्या सुरुवातीचा इतिहास बघितला तर भगवान श्रीकृष्णाचे बोट कापल्यानंतर द्रौपदीने तिच्या साडीतून कापडाचा तुकडा बांधला होता की ज्यामुळे रक्तस्राव थांबला होता. त्या कारणाने या कापडाचा तुकडा एक पवित्र धागा बनतो आणि रक्षाबंधनाचे खरे महत्त्व दर्शवतो. दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा एक गाव निवडून त्या गावामध्ये जाऊन रक्षाबंधन साजरा करणार आले. भूषण फुसे एक samajsevi, गरजू व्यक्तींना सहाय्य करणे, त्यांचा दुःख सुख मध्ये शमील होऊन त्यांचा समस्यांचा समाधान काढून त्यांना एक समाधानकारक बनतो आणि जेणेकरून भूषण फुसे त्यांचा परिवारातल्या एक सदस्य सारखे वागणुकीमुळे त्यांना पहाडावर असलेले गावकरी सर्व धर्म समभावचा संदेश देत सामाजिक कार्यकर्ता भूषण फुसे यांनी रक्षाबंधन साजरा करण्यात आले. जिवती तालुक्यातील सर्व धर्म जातींच्या बहिणींनी फुसे यांना शेकडो महिलांनी राखी बांधून साजरा करण्यात आले. आणि भूषण फुसे आपल्या बहिणीला वाचन देत म्हणाले की माझ्या या बहिणीला कवच कुंडल सारखे मी राहणार, असे बोलताना म्हणाले की
सर्वप्रथम सर्व भारतातील माझ्या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्व बहिणींचं आयुष्य सुखाने समृद्धीने राहो. माझ्या सर्व बहिणींच्या मुलामुलींना चांगला रोजगार मिळो, चांगलं आरोग्य मिळो, चांगलं शिक्षण मिळो, ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि हीच प्रार्थना अल्लांच्या चरणी सुद्धा करतो. आज आपण बघत असाल तर सर्व धर्म जातीच्या बहिणी आज रक्षाबंधन साजरा करण्यासाठी इथे आलेले आहेत आणि यातून आम्ही सर्व धर्म समभावाचा संदेश देत आहोत. त्याचबरोबर या बहिणींना माझी विनंती आहे की शासनाच्या कुठल्याही फसव्या योजनेपोटी बळी पडू नये. आज शासनाला, महाराष्ट्र सरकारला बहीण लाडकी वाटत आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे मतांची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी. निवडणुका तोंडावर आहे आणि यांचे केवळ मतं पाहिजे म्हणून यांना ते 1500 रुपये महिन्याचा आमिष दाखवत आहे. आमचं असं म्हणणं आहे की आमच्या बहिणींना 1500 रुपये नको, त्यापेक्षा तुम्ही त्या बहिणींच्या शेतमालाला हमी भाव द्या, तिच्या मुलाला चांगलं आरोग्य द्या, चांगलं शिक्षण द्या, चांगला रोजगार द्या. आणि त्याही पेक्षा महत्वाचं, आज जी परिस्थिती आहे भारत देशामध्ये की सर्व स्त्रिया, मुली यांच्यावरती अनेक हल्ले होत आहे, यांच्यावरती अनेक अप्रसंग घडत आहे. त्यामुळे यांची सुरक्षा ही शासन प्रशासनाने गांभीर्याने घेऊन माझ्या सर्व बहिणींची सुरक्षा या यंत्रणेने केली पाहिजे, ही माझी शासनाकडे नम्र विनंती आहे.